नमस्कार महाराष्ट्रातील भावी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनो, कसे आहात तुम्ही? मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल आपली एक व्हिडिओ सिरीज चालू आहे गणित आणि बुद्धिमत्ता. येत्या 1 जुलैपासून टॉपिक वाईज आणि टाईप वाईज ते चालू होईल. आधी हे डेमो लेक्चर बघा. मित्रांनो, काय आहे नेमकं बघा, शॉर्टकट पद्धतीनं कुठलीही प्रश्न असू दे, फक्त आणि फक्त ट्रिक्सनुसार कोणत्याही प्रश्नाचे उत्तर काढता येईल असा अभ्यास आपण करणार आहोत. मित्रांनो बघा काय म्हणतो प्रश्न. पहिला प्रश्न आजच्या सेशनमधला, वर्गमुळात 1चा घन अधिक 2चा घन अधिक 3चा घन अधिक 4चा घन अधिक डॅश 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 99चा घन. मित्रांनो, अख्ख्या महाराष्ट्रातील मुलं या प्रश्नाला कसे सोडवतात बघा. 1चा घन काढतात, 1चा घन 1 अधिक 2चा घन 8 अधिक 3चा घन 27 अधिक 4चा घन 64. असे असे सगळ्या संख्याची घनमुळं काढतात आणि एकूण संख्यांची काय करतात, बेरीज. मित्रांनो, आपण तसं करणार नाही, आपण सूत्राचा वापर कधीच करणार नाही, आपण फक्त शॉर्टकट करणार. मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल आपण बॅक बेंचर्स आहोत, मागं बसणारे विद्यार्थी आहोत आणि आपल्याला शॉर्टकट पद्धती आवडतं. असे कोण सोडवतात? जे समोर बसणारे विद्यार्थी राहतात ना, ते जे असे डोंबे डोंबे चष्मे लावतात ते सोडवतात. आपण बॅक बेंचर्स आहोत, मागे बसणारे विद्यार्थी आहोत, आपल्याला शॉर्टकट पद्धती आवडते. आपण आतापर्यंत 12वीपर्यंत काप्या करून पास झालेलो आहोत, है ना? नाही, तसला नाही, समोरही चालणार नाही काप्या वगैरे. बघा आपण कसं सोडवू या प्रश्नाला. क्रमागत संख्यांचा घनमूळ काढताना, हे काय आहे? क्रमागत नैसर्गिक संख्या यांचा घनमूळ काढताना ही जी शेवटची संख्या आहे ते बरोबर जशी जशी लिहून टाकायची, 99. शेवटची संख्या किती आहे? 99 गुणिला पुढची संख्या, पुढची संख्या किती आहे? 100. नसेल तरी येणारा संख्या कोणती? 100. 100 न गुणून टाकायचं. बघा, 100 न गुणायचं नाही आहे, शेवटची संख्या जी बी असेल तर ती संख्या गुणिले पुढची संख्या. बघा आता बरोबर किती येईल, ही 99 जशीच्या तशी आणि हे 2 शून्य जशीच्या तसे. मित्रांनो, उत्तर हे नाही आहे आपलं, आपल्याला काय म्हणू वर्गमुळात सांगितलं आहे, याचं निम्मे करून टाका तुम्ही. किती येतो? 4950. करून पहा तुम्ही, एकदा कॅल्क्युलेटर घेऊन करून पहा, या पद्धतीने करून पहा आणि ह्या पद्धतीने करून पहा, उत्तर येतो की नाही. बघा मित्रांनो, अशी शॉर्ट ट्रिक्स पद्धती बघा मित्रांनो, अशी शॉर्ट शॉर्ट ट्रिक्स पद्धतीने उत्तर काढण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. दुसरं उदाहरण बघा. आजच्या सेशनमधलं दुसरं उदाहरण बघा काय म्हणतो. 1/3 या संख्येची किती वेळा बेरीज केली असता उत्तर 2 येईल? प्रश्न नीट वाचा मित्रांनो, काय म्हणतो? 1/3 या संख्येची किती वेळा बेरीज केली असता उत्तर 2 येईल. मित्रांनो, अख्ख्या महाराष्ट्रातील विद्यार्थी अशा प्रश्नांना कोणत्या पद्धतीने सोडवतात त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही. आपण या प्रश्नाला कोणत्या पद्धतीनं सोडवतो ते बघूया. मित्रांनो, काय म्हटलं आहे? 1/3, 1/3ला आपण असे लिहून घेऊया. पुन्हा काय म्हणताय? बेरीज केली असता उत्तर किती येईल? 2 येईल. बघा, 2 गुणिला पहिले संख्येची छेद, छेद किती संख्या आहे? 3. आपण 3 3 गुणून घेऊ. बेत्रिक 6. मित्रांनो, 1/3 या संख्येला 6 वेळा बेरीज केली असता उत्तर किती येईल? 2 येईल. मित्रांनो, तुम्ही करून बघा, तुमच्याकडे कॅल्क्युलेटर असेल, मोबाईल असेल, त्याच्यामध्ये करून बघा येतो का. दुसरं उदाहरण बघा मित्रांनो, काय म्हणतो दुसरं उदाहरण? 51चा वर्ग वजा 50चा वर्ग. बघा, अख्ख्या महाराष्ट्रातील मुलं या प्रश्नाला कोणत्या पद्धतीने सोडवतात? काय करतात ते? 51चा वर्ग काढत बसतात, काहीतरी वेगळेच कुटाणे करत असतात मित्रांनो. बघा, 2601 आणि 50चा वर्ग किती होतो? 2500. आणि मग नंतर याचा वजा करतो, मग बरोबर उत्तर 101. अरे काय गरज आहे एवढे कुटाणे करायची? हा, तुला शॉर्ट ट्रिक्स पद्धती सांगायला आलो मित्रा. बघ ना काय म्हणतो, जर 51चा वर्ग आणि 50चा वर्ग क्रमांकात येणाऱ्या नैसर्गिक संख्या जिची पहिले पद हे मोठी असेल आणि दोघांचा वर्ग असेल तर मित्र या दोन्ही संख्यांचे काय होतो? बेरीज होतो. 51 अधिक 50 करना 101 येतो की नाही? मग काय गरज आहे एवढे कुठाने करायची, आपली वेळ घालवायची? शॉर्टकट पद्धतीवर ना. दुसरं उदाहरण बघा, दुसरं उदाहरण बघा मित्रांनो, काय म्हणतो प्रश्न? काही रकमेतील 2 वर्षातील सरळ व्याज 150 रुपये आहे, 150 रुपये आहे आणि त्याच दराने 2 वर्षाचे चक्रवाढ व्याज 153 रुपये आहे, तर व्याजाचा दर किती? मित्रांनो बघा, या उदाहरणाला आपण शॉर्ट ट्रिक्स पद्धतीने किंवा सूत्राचा वापर न करता अगदी ट्रिक्सच्या माध्यमातून कसे सोडवू ते आपण बघूया. काय काय दिले आहेत मित्रांनो? काही रकमेतील 2 वर्षातील सरळ व्याज, सरळ व्याज किती आहे? 150 रुपये. किती वर्षातील आहे? 2 वर्षातील. 2 वर्षातील 150 आहे तर एका वर्षातील किती? 75.
आता बघा, सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज यातील अंतर कितीचा आहे? 3 रुपयाचा. 150 आणि 153 यामधील अंतर कितीचा आहे? 3चा. आपण 3 लिहून टाकून आणि याला 100ने गुणून घेऊ. बघा मित्रांनो, आता करा गणिती क्रिया. 25 25 तिरी 75 आणि 25 चौक 100, 3 1 3, म्हणजे हे 3 कटले ना हे 3 कटले, किती आले उत्तर? 4. मित्रांनो 4%, 4% या व्याजाचा दर किती असेल? 4%. मित्रांनो, असे उदाहरण शॉर्ट ट्रिक्स पद्धतीनं सोडवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो बघा, आजच्या सेशनमधला शेवटचा प्रश्न काय म्हणतोय बघा. जर व्याजाचा दर 18%, काय म्हटलं आहे 18% च्या ऐवजी 22% ठेवला, काय म्हटलं आहे 18%च्या ऐवजी 22% ठेवला तर 5 वर्षाचे व्याज 4000 रुपये जास्त मिळते, तर मूळ रक्कम किती? मित्रांनो, व्याजाचा दर दिलेला आहे आणि व्याज दिलेला आहे, आपल्याला काय काढायचं आहे? मूळ रक्कम. बाकीचे विद्यार्थी सूत्र वापरून कसे सोडवतात ते माहिती नाही, आपण या प्रश्नाला कसे सोडवू अगदी शॉर्ट ट्रिक्स पद्धतीनं, शॉर्टकट पद्धतीनं ते बघूया. काय म्हटलं आहे? 18% आणि 22%. 18% ऐवजी 22%. 18 आणि 22 मधलं अंतर किती आहे? 4. बघा 4. किती वर्षाचं दिलं आहे व्याज? 5 वर्षाचे, गुणिला 5. बघा पुन्हा काय दिलेले आहे? व्याज 1000 रुपये जास्त, 4000 रुपये जास्त मिळते. किती मिळतो? 4000 रुपये जास्त मिळतो. 4000 गुणिले 100 न गुणून टाकायचे याला. आता बघा, हे 4 कटलं, हे 4 कटलं, 4 1 4, 4 1 4 आणि हे 3 0 कट करून इथे लिहून टाका 1000. 5 1 5, 5 दुने 10 आणि हे 0 कट करून इथे लिहा. आता बघा मित्रांनो, करा गणिती क्रिया. 1000 गुणिले 20 म्हणजे 20,000. किती आहे मूळ रक्कम? किती आहे? 20,000 रुपये. बघा काय केले मी याच्यामध्ये, उगाच सूत्राचा वापर करून काहीतरी वेगळे कुठाने केले का? नाही, शॉर्टकट पद्धतीने काढले. बघा त्याचा दर किती दिला आहे? 18 ऐवजी 22. 18 आणि 22 मधला अंतर किती आहे? 4. 4 मी इथे लिहिले. आणि किती वर्षाचं दिले, किती वर्षासाठी दिलेले आहे? 5 वर्षासाठी, गुणिले 5.
व्याजाची रक्कम किती आहे? 4000 रुपये. त्याला 100न गुणून टाकले. 4 कट 4 कट है ना, 4 1 4, 4 1 4, हे 3 0 कट करून वर, आणि 5 1 5 आणि 20 5 100. मग हे दोघांचा गुणाकार 20,000. बघा, आलं उत्तर अगदी शॉर्ट ट्रिक्स पद्धतीनं. मित्रांनो, तुम्हाला जर अशी पद्धती आवडत असेल किंवा तुम्हाला पण हे पद्धत शिकायचं असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. भेटूया लगेच दुसऱ्या व्हिडिओला. तोपर्यंत जय महाराष्ट्र.